मित्रांनो नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, समग्र शिक्षा, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई याद्वारे आपल्या प्रत्येक शाळेमध्ये Toy based pedagogy through experimental learning material हे सगळ्यांना मिळालेले आहे. त्यामध्ये आपल्याला बघा एक मोठी पेटी मिळालेली आहे. या पेटीमध्ये मित्रांनो जवळपास 43 प्रकारचे शैक्षणिक साहित्य आहेत. मित्रांनो, आपण ही पेटी उघडली असल्यास बरेच चांगले, सुंदर आणि सोप्या पद्धतीने अध्यापन करण्याचे शैक्षणिक साहित्य या ठिकाणी आहे. मित्रांनो, त्याचबरोबर या पेटीमध्ये एक कार्ड आपल्याला दिसले असेल. त्या कार्डचा वापर आपण कशा प्रकारे करायचा याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. या कार्डचे नाव आहे संकल्पनात्मक प्रशिक्षणपर व्हिडीओ. मित्रांनो बघा, हे कार्ड आहे आणि ते आपण कार्ड आहे त्यालाच लागून बघा एक पट्टी दिसत आहे, ते आपण ओपन करायची आहे आणि ते आहे पेनड्राईव्ह. मित्रांनो, या पेनड्राईव्हमध्ये 43 प्रकारचे व्हिडिओ आहेत. त्यामध्ये आपल्या पेटीमध्ये जे 43 प्रकारचे शैक्षणिक साहित्य आहेत ते शैक्षणिक साहित्य कसे वापरायचे त्याविषयी 43 व्हिडिओ या पेनड्राईव्हमध्ये आहेत. तर बघा मित्रांनो, आपण आता डेस्कटॉपवर मी हा पेनड्राईव्ह लावलेला आहे आणि आपण तो आता ओपन करूया आणि ते व्हिडिओ कसे आपण बघायचे त्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. तर बघा मित्रांनो, मी हा पेनड्राईव्ह या डेस्कटॉपला लावलेला आहे आणि त्या ठिकाणी मी आता तो पेनड्राईव्ह ओपन करीत आहे. बघा मित्रांनो, ओपन केलेला आहे. अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी 43 व्हिडिओचे नावं दिसतील आणि आपण सुरुवातीपासून हे व्हिडिओ जे आहेत बघायचे आहेत. शैक्षणिक साहित्य कसे वापरायचे याविषयी हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. हे जवळपास 43 व्हिडिओ आहेत. तर बघा मित्रांनो, हा खूप फायद्याचा या ठिकाणी हे पेनड्राईव्ह आहे. ज्यांना माहीत नसेल कृपया आपण त्या पेटीमध्ये शोधा आणि तिथून तो पेनड्राईव्ह काढा आणि आपल्या डेस्कटॉपला आपण लावू शकता किंवा मोबाईलला सुद्धा लावू शकता. तर बघा, एक आपण व्हिडिओ चालू केलेला आहे. बघा मित्रांनो, सुंदर या ठिकाणी माहितीचा व्हिडिओ आहे. शैक्षणिक साहित्य कशा प्रकारचे आपण वापरायचे याविषयी हे व्हिडिओ आहे.
मित्रांनो, यानंतर आपण हाच पेनड्राईव्ह आपल्या मोबाईलला सुद्धा अटॅच करू शकतो आणि हे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा बघू शकतो. बघा मित्रांनो, एक कनेक्टर आहे, त्याला मी अटॅच केलेला आहे पेनड्राईव्ह. त्यानंतर तो कनेक्टर मी मोबाईलला लावलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला मोबाईलवर सुद्धा हे व्हिडिओ आपण सहज बघू शकतो आणि त्याप्रमाणे शैक्षणिक साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना आपण अध्यापन करू शकतो. बघा मित्रांनो, मी हा पेनड्राईव्ह मोबाईलमध्ये सुद्धा ओपन केलेला आहे. इथे सुद्धा बघा आपल्याला पूर्ण व्हिडिओ दिसत आहेत. तो सुद्धा व्हिडिओ आपण एक ओपन करून बघूया. बघा, एक व्हिडिओ मी ओपन केलेला आहे. तर हा सुद्धा व्हिडिओ बघा मित्रांनो, आपण मोबाईलवर सुद्धा सहज बघू शकतो आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहून आपले शैक्षणिक साहित्य कसे हाताळायचे आणि कशा प्रकारे अध्यापन करायचं याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.